हॅलो, नमस्कार. मी सपना, तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचे स्वागत करते. तर आज आहे होळीचा दिवस, तर व्हिडिओ थोडा लेट येतो आहे. तर होळीच्या दिवशी ना आम्ही बनवल्या त्या साबुदाणा बटाट्याच्या चकल्या. त्यासाठी मग मी सर्वात आधी बटाटे उकडून घेतले. या ठिकाणी आम्ही 6 किलो बटाटे होते, 3 किलो साबुदाणा घेतला होता. त्यासाठी आम्ही 6 किलो बटाटे होते. मग साबुदाणा रात्रीच भिजत घातला होता आणि बटाटे छान असे सोलून घेतले आणि चुलीवरच आम्ही हे सर्व मिश्रण तयार करून घेतो आहे, कारण की गॅसवर खूप जास्त वेळ लागणार होता. म्हणून मग आई आणि मी आम्ही दोघी मिळून वरतीच चुलीवर आम्ही हे सर्व पीठ तयार करून घेतलं साबुदाण्याचं. आणि माझ्यानंतर अजिबात हालत नव्हतं, <laughs> इतकीसुद्धा ताकद माझी लागत नव्हती. या ठिकाणी आईंनीच घेतला परत घोट्या आणि आईच त्याला घोटताय. नंतर मग मी तेलाच्या पिशवीने पाडल्या, काय आईने सोऱ्याने पाडल्या, असे आम्ही सर्व चकल्या पाडून घेतल्या. आणि खूप जास्त ऊन पण झालं होतं, कारण की आम्ही उशिराच लागलो होतो. तर या ठिकाणी सर्व चकल्या बनवून झालेल्या आहे. तर दुपारचे आता 4 वाजले असतील आणि 4 वाजता मग मी स्वयंपाकाला लागली होळीचा. तर आम्ही होळीला पुरणपोळी बनवत नाही, खीरपुरी असंच बनवत असतो, कारण की होळीच्या 5 दिवसानंतर आम्ही परत पुरण टाकतो, म्हणून मग आता नाही बनवत. तर ह्या ठिकाणी मी गोड पुरींचं पीठ भिजत होती. तर आम्हाला आमच्या घरात ना गोड पुऱ्यासुद्धा आवडतात. साध्या तर पुऱ्या खातोच खातो, पण गोड पुरी ना शिळी झाल्यानंतर खूप भारी लागते आणि प्रवासात घेऊन जायलासुद्धा एक उत्तम पर्याय आहे, कारण की खराब नाही होत ती 4 ते 5 दिवस. तर मी या ठिकाणी गुळाचं पाणी तयार करून घेतलं होतं आणि मग पीठ भिजते. आता ना गरम खूप व्हायला लागलं आहे, म्हणून स्वयंपाक मग लवकरच आवरून घ्यावं लागतं, कारण की संध्याकाळी खूप घाई होऊन जाते. आणि पुरींचं काम जर म्हटलं ना तर खूप किचकट असतं, छोट्या छोट्या लाटायच्या, परत त्या तळायच्या आणि त्यांचं ना खाणंसुद्धा समजत नाही बरं का. रेग्युलर पीठ आपण जेवढं पोळींना लागतं ना त्यापेक्षा जास्त पीठ भिजावं लागतं. तर <laughs> त्यांना छोट्या छोट्या असल्यामुळे समजत नाही आपल्याला कोण किती खातं. तर असो, मग या ठिकाणी मी पीठ मळून घेते आणि खूप ताकद लागत होती, कारण की ना गूळ ना पाणी शोषून घेतो आणि जसं जसं वेळ जाईल ना तसं तसं पीठ हे वातड बनत जातं. मग मी या ठिकाणी गुळाचं पीठ तयार करून घेतलं आणि ह्या ठिकाणी मग मी पुरीसोबत छान अशी बटाट्याची रस्सा भाजी बनवते, स्पेशली पुरीसोबत खाल्ली जाते ती. तर त्यासाठी कढईमध्ये तेल घातलं, तेलामध्ये जिरं, मोहरी आणि हिंगाची छान अशी कडकडून फोडणी दिली. कांदा टाकला, कांद्यालासुद्धा छान असं परतून घेतलं आणि अशी भाजी ना पुरीसोबत खूप भारी लागते आणि मुलांनासुद्धा आवडते. मी सकाळीसुद्धा बनवली होती, त्यांना तीच आवडली ना, परत त्यांनी मला बनवायला लावली.
फोडणीमध्ये थोडासा कढीपत्तासुद्धा टाकला, कारण की कढीपत्त्याने
फ्लेवर खूप भारी येतो अशा भाजींना. तेजपत्ता जर असेल ना तर आवर्जून टाकावा, पण आता माझ्याकडे अवेलेबल नव्हतं म्हणून मी टाकलं नाही. एक टोमॅटोसुद्धा मी बारीक कट करून त्याच्यात टाकला. टोमॅटोनेसुद्धा खूप भारी चव येते या भाजीला. आता गरजेनुसार घरचे मसाले आहेत, लाल तिखट, काळा मसाला, गरम मसाला, हळद पावडर, तेवढे टाकले मी. आणि भाजी कशी जास्त तिखट नको म्हणून थोडे थोडेच मसाले टाकले, कारण की लहान मुलांना थोडंसं जरी तिखट झालं ना तरी ते ओरडतात, खूप तिखट बनवलं असं.
तर सर्व मसाले परतल्यानंतर थोडंसं गरम पाणी टाकलं.
स्वरूपला तर अजिबात चालत नाही.
गरम पाणी टाकल्यानंतर ना त्याला छान असं तेल सुटतं, जसं आपण मसाल्याच्या भाजीला करतो ना सेम तसंच. तर चवीनुसार मीठ टाकून घेतलं. मी ना मसाल्यांमध्येच जेव्हा आपण परतत असतो ना तेव्हाच मीठ टाकत असते, नंतर ना मग लक्षात राहत नाही. आणि आता मी या ठिकाणी 5 ते 6 बटाटे उकडून घेतले होते, त्यांना हाताने स्मॅश करून टाकते. असे तुकडे करून टाकण्यापेक्षा ना असे हाताने जर स्मॅश केले ना तर बटाट्याच्या भाजीना थिकनेस मस्त येतं आणि भाजी खूप छान लागते. तर म्हणून हातानेच आता स्मॅश करून टाकते मी. बटाट्यांना छान असा मसाला कोट करून घेतला, कारण की मीठ तिखट सर्व बटाट्यांना व्यवस्थित लागला तरच चव छान येते. आणि लगेच कधीही गरम पाणी टाकायचं आणि थोडासा वेळ राहू द्यायचं, मग पाणी टाकायचं. तर या ठिकाणी गरम पाणीच वापरले मी. शक्यतो अशा भाजींना ना गरमच पाण्याचा वापर करायचा, थंड पाण्याचा अजिबात करायचा नाही. तर ह्या ठिकाणी मस्त अशी आपली बटाट्याची भाजी तयार झाली. आता बटाट्याची भाजी झाल्यानंतर मग मी आता कुरडई पापड तळून घेते. तर ह्या वर्षी बनवलेल्याच कुरडया आहेत त्या आपल्या. मी याची तुम्हाला याचा व्हिडिओसुद्धा अपलोड केला होता आणि ह्या वर्षाचाच पापड आहे. तुम्ही बघू शकाल किती छान फुलतोय, एकदम कढईभर पापड होतोय आणि खायला तर इतका मऊ लागतो ना, खूप भारी लागतो. तर ह्या ठिकाणी पापडसुद्धा तळून घेते आणि मी गॅसना खालीच उतरून घेतला, कारण की एवढ्या वेळ उभं राहून शक्यच नाही आहे. तर पुरीसुद्धा बनवून घेते आता या ठिकाणी. साक्षी काही आई मला पुऱ्या लाटून देत होत्या आणि मी तळून घेत होती. आता खीरसुद्धा बनवत होती. तर या ठिकाणी मी तांदळाचीच खीर बनवली. याची रेसिपी मी अपलोड केली म्हणून मग मी जास्त काही म्हणून ना मी जास्त शूट केलेलं नाही. तर तांदूळ होता ना मी तो 2 तास भिजत घातला होता, त्याला छान असं मिक्सरमध्ये बारीक करून त्याची छान अशी खीर बनवून घेतली. तर तुम्ही बघू शकाल मस्त आपला ताट रेडी झालेला आहे. तर आता नैवेद्य द्यायला जायचं आहे. तर मस्त कॉलनीमध्येच होळी ही पेटवली होती. आता कॉलनीमध्येच मी मस्त अशी पूजा करून घेतली आणि आत्ताच जस्ट पेटवली होती म्हणून सगळ्यांची बाकीच होती. तर पूजा वगैरे करून घेतलं, मस्त नैवेद्यसुद्धा दिलं आणि खूप भारी वाटतं असं सार्वजनिक आपण करतो ते.
आईजवळ देऊन द्या ना. आईजवळ धर धर. आईला ताट धरायला लावा ना.
तर अशा पद्धतीने मस्त अशी होळीची पूजा झाली. आता सगळ्यांना मी हळदी कुंकू देत आहे इथं. तर जे मोठे होते आपल्यापेक्षा वयाने त्यांना हळदी कुंकू द्यायचा, मस्त पाया पडायचा. आणि कसं वर्षातून एक दोनदा असे मस्त सगळ्यांनी एकत्र आलं ना तर खूप भारी वाटतं. तर हा व्हिडिओ आहे तो दुसऱ्या दिवसाचा आहे, धुलीवंदनचा. तर आमच्याकडे मस्त असं धुलीवंदनला डान्स केला जातो, मस्त असे फवारे लावले जातात आणि खूप भारी एन्जॉय सगळेजण करतात, खूप भारी नाचतात सुद्धा. तर तुमच्याकडे तुम्ही होळी कशा प्रकारे साजरी करतात ते मला नक्कीच सांगा. आणि तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ थोडाफार जरी आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा आपण भेटू अशाच छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.